विकासाच्या जोरावर सुनील तटकरे खासदार होणारच, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजा केणी यांचा दावा. मतदारसंघात खासदार सुनील तटकरे यांनी केलेल्या झंझावाती विकास कामांच्या जोरावर तटकरे पुन्हा एकदा बहुमतांनी विजयी होतील असा विश्वास शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचार रॅली प्रसंगी बोलताना व्यक्त केला आहे. महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारानिमित्त कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघात जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या नेतृत्वाखाली गावागावात जाऊन प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघातून तीन हजारांवर लीड देऊन प्रचंड मतांनी तटकरे यांना विजयी करणार असल्याचे राजा केणी यांनी सांगितले. अनंत गीते दहा वर्ष खासदार आणि एक वेळा मंत्री असताना त्यांनी कोणतेही काम केले नाही, तर सुनील तटकरे यांनी रायगडसह कोकणचा विकास केल्याने ते कोकणचे भाग्यविधाते आहेत, असे मत राजा केणी यांनी व्यक्त केले आहे.
रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब उमेदवार आहेत आणि ते याच्या अगोदरसुद्धा खासदार होते आणि त्यांच्या विकासाचा झंझावात गेले ते पंधरा वर्ष या रायगडमध्ये पालकमंत्री होते, कॅबिनेट मंत्री होते, राज्यमंत्री होते. त्यांच्याकडून जो कोकणपट्टीमध्ये विकास झाला, अलिबाग तालुक्यामध्ये विकास झाला, त्या विकासाच्या जोरावरच या अलिबाग तालुक्यातील आणि रायगडची जनता सुनील तटकरे साहेबांच्या घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मताने निवडून आणतील. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं असल्या कारणाने सुनीलजी तटकरे साहेबांना निवडून देणं ही आजची काळाची गरज आहे आणि त्यामुळेच्या अलिबाग तालुका, अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली तटकरे साहेबांना जवळजवळ पस्तीस हजाराच्या वर जास्तीत जास्त लीड मिळणार आहे, यात मात्र तिलमात्र शंका नाही.
Kiran Vandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.